नमस्कार मित्रांनो, आमच्या गावामध्ये सर्व धर्मीय समभाव ही परंपरा अनेक वर्षापासून जोपण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, संत भगवान बाबा व मुंडेसाहेब असतील यांची जयंती असो, पुण्यतिथी असो, सर्व गावकरी मंडळी एकत्र येऊन मोठ्या जल्लोषात आनंदात साजरी करतात. त्याचप्रमाणे यावर्षी माननीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी गावकरी मिळून एकत्रपणे साजरी होत आहे आमच्या गावामध्ये मंदिरावर. गावातील प्रतिष्ठित नागरिक माननीय एकनाथरावजी बुरकुल मामा, नंदाजी सोनवणे, शिवराम काकड, ज्ञानेश्वर बुधवत, त्र्यंबक नागरे, आमचे काका गजानन नागरे, संजीव सानप, गावातील सरपंच गणेशभाऊ काकड, जनार्दन नागरे, एकनाथ जाबाये व गावातील महिला भगिनी, सर्व गावातील लहान थोर मोठी माणसं मंदिरावर माननीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी जमले होते. मुंडे साहेब जाऊन दहा वर्ष पूर्ण झाले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गावामध्ये पुण्यतिथी सर्व गाव एकत्रित येऊन साजरी करत होते. शिवसेना नेते जगनभाऊ काकड, संजूभाऊ मुंडे. आरती व प्रतिमेचं पूजन संपल्याच्या नंतर गावामध्ये माननीय श्री सरपंच गणेशभाऊ काकड यांनी एक परंपरा सुरू केली आहे. गावामध्ये जे विद्यार्थी दहावी आणि बारावीमध्ये चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले त्यांचा सत्कार माननीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त मंदिरावर ठेवण्यात आला आहे. त्यां हा सत्कार पाहून जे विद्यार्थी शिकत आहेत त्यांच्या मनामध्ये एक चांगली भावना निर्माण होण्यासाठी ही चांगली परंपरा आमच्या गावामध्ये सुरू झाली आहे. त्याच्यानंतर मुंडे साहेबाच्या जीवन चरित्रावर विनायक काकड यांनी भाषण केले आहे. ज्या लोकांचं प्रतिमेचं पूजन बाकी होतं ते लोक प्रतिमेचं पूजन करत होते. कार्यक्रम संपल्यानंतर गावातील पोलीस पाटील, उपसरपंच असतील. मला खरंच खूप अभिमान आहे, मी अशा गावामध्ये जन्मलो. त्या गावामध्ये सर्व धर्मीय एकत्र येऊन पुण्यतिथी असो, जयंती असो, सर्व धर्माची साजरी करतात. मला खूप आनंद होतो. अशीच परंपरा आम्ही शेवटपर्यंत जपू. अशी परंपरा प्रत्येक गावामध्ये राबवली गेली पाहिजे. त्याच्यानंतर माझे आईवडील माननीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेबाच्या प्रतिमेचं पूजन केलं व गावातील लहान मुलं मुंडे साहेबाच्या प्रतिमेकडे बघून म्हणत होती, साहेब तुम्ही असायला हवे होते, हा महाराष्ट्र पुन्हा एकदा तुम तुमच्या हाताने सुजलाम सुफलाम करायचा होता. मग गावकरी मिळून सगळ्या मंडळींनी गावासाठी पुण्यतिथीनिमित्त जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. अतिशय गोण्या गोविंदाने सर्व लोक कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. हे बघा मित्रांनो, आमच्या गावामध्ये मुंडे साहेबाच्या पुण्यतिथीनिमित्त गुळाचा शिरा, बाफळे हे आमचे मामा नंदूभाऊ केदार त्या ठिकाणी बघत होते. मित्रांनो, बाफळे म्हणल्याच्या नंतर तिखट आला. आमच्या गावामध्ये कोणताही कार्यक्रम असला हे आचारी मामा आवर्जून आमच्या कार्यक्रमाला असतात. त्यांच्या हाताने तिखट वरण आणि बिट्ट्या एकदम असा सुपर असा ते स्वयंपाक बनवतात.
हे बघा मित्रांनो, तेलामध्ये कसे बापळे तळतात. आपण जाऊया आता डायरेक्ट वरणाच्या भाजीकडे. त्या ठिकाणी माझे वडील, माझे काका हे पूर्णपणे भाजीचं नियंत्रण सांभाळत होते. अतिशय एकदम सुपर आहे. या ठिकाणी बापले टोपामध्ये काढलेले आहेत आणि ही बघा वरणाची भाजी. ती वरणाची भाजी भगुण्यामध्ये जास्त झाल्याच्या नंतर माझे वडील छोट्या भगुण्यामध्ये बकेटनं एकदम अतिशय शांतपणे ती भाजी काढत आहे. पूर्ण भाजी तयार झाली होती. मामा वरून कोथिंबीर टाकत होते. मी पण भाजी थोडी हलवत होतो, मामाला थोडी मदत करत होतो. चला आपला पण हात लागला पाहिजे या उद्देशाने मी पण मामाला थोडीशी मदत करण्याचा प्रयत्न करत होतो. मग मी पण न राहावं गेलं, मामाला म्हटलं मी टाकतो मामा कोथिंबीर तुमच्यासारखी. मामा म्हणन हात जळण हात भाजन रे तुझा, माग हो. मी नाही म्हटलं मामा करतो म्हटलं मी पण. मग मी त्या ठिकाणी बाजूला झालो. त्याच्यानंतर मी या ठिकाणी इकडं बघून घ्या कसे मस्त तेलामधून बापळे तळले जात आहे आणि त्या टोपामध्ये टाकले जात आहे. एकदम असं शांततेत काम चालू होतं, आनंदात काम चालू होतं. त्याच्यानंतर ही चिल्लर पार्टी बघून घ्या, आमच्या गावची आर्मी फोर्स वाढण्यासाठी पाणी मीठ वाढण्यासाठी तयार झाली होती, रेडी होते. कधी जेवणाची पंगत चालू होती आणि कधी आम्ही वाढू. त्याच्यानंतर आमचे गावातले मामा मनोज गीते म्हणेन चला तुझ्यासोबत एक फोटो घ्यायचा, आपण दोघं प्रतिमेचं पूजन करू. तसेच आमचे मित्र सगळे एका व प्रतिमेचं पूजन झालं. बाळू भाऊ मानुतकर, अनिल भाऊ काकड, प्रवीण काकड, मी. मग काय मित्रांनो, वरुण राजाचं धो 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 आगमन झालं. त्या ठिकाणी किचनमध्ये स्वयंपाक तयार होत होता. या ठिकाणी सगळे आमची आर्मी तयार होती वाढण्यासाठी. मग अचानकच वारं वावदन खूप जोरात चालू. बाहेर मित्रांनो वरुण राजाचं आगमन झालं होतं. आत महादेवाच्या मंदिरामध्ये मी आणि सरपंच चर्चा करत होतो. मला ते सांगत होते घाबरून जाऊ नका, आपल्याकडं दोन मोठाले मंदिर आहेत, एक महादेवाचं आणि विठ्ठल रुक्मिणीचं. जर वरुण राजा थांबला नाही, पाव आपला पाऊस थांबला नाही तर आपण दोन्ही मंदिरामध्ये पब्लिक बसण्याची जेवणाची व्यवस्था करू. काही काळजी करू नका, घाबरून जाऊ नका, हतबल होऊ नका, अशी आमची चर्चा होत होती मित्रांनो. जेवू घालू. त्याच्यानंतर आमच्या गावातील विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये गावातील महिला भगिनी बाहेर पाऊस चालू असल्यामुळे आत बसल्या होत्या. आत त्या विठ्ठल रुक्मिणीचं महादेवाचं भजन करत बसल्या होत्या. सगळं काही आनंदात चालू होतं. एकदम सगळ्या महिला भगिनी आत येऊन बसल्या होत्या. हे मित्र माझ्याकडे बघत होते आणि म्हणत होते, दादा पाऊस कधीच थांबतो आणि कधी आम्हाला मीठ पत्रवाळ्या पाणी वाढायला भेटेल. मी म्हणत होतो थांबा, आता पाऊस थोडा उघडायच्या तयारीत आहे. मी ह्या बाबाजवळ बसलो होतो आणि ते बाबा मला सांगत होते, माझे आजोबा आता खूप मस्त पाणी झालं आहे. आमची खूप मस्त चर्चा चालू होती आ- आजोबा आणि नातवाटी हे नातं एक वेगळंच असतं. ते मला सांगत होते घाबरायचं काही कारण नाही, पाणी उगाडे उगाडे आपल्या मंदिरासमोर पाणी थांबत नाही. कारण आम मित्रांनो याही वर्षी आमच्या मंदिराचं खूप चांगलं काम झालं होतं. मंदिरावर चिखल होण्याची जराशी शंका मनामध्ये नव्हती.
हे माझे भाऊ शंभू नागरे, वैभव सोनवे, संकेत नागरे हे गावातील मंडळी मंदिरामध्ये बसले होते आणि पाऊस उघडा का नाही म्हणून मंदिराच्या बाहेर माझे भाऊ बघायला आले होते. गावातील सगळं म माणसं, लहान थोर मुलं हे सगळे मंदिरामध्ये बसले होते. बघून घ्या मित्रांनो, आमच्या गावचं मंदिर आहे किती मोठं आहे. यावरून तुम्हाला समजा असेल गावातील भरपूर पब्लिक ही मंदिरावर बसली होती. या ठिकाणी इकडे मी आलो, सगळ्या बिट्ट्या गिट्ट्या सगळा स्वयंपाक असा रेडी झाला होता. आणि बघतोस काय मित्रांनो, बाहेर पाणी असा पूर्ण उघडा होता आणि आमच्या गावातील आर्मी फोर्स हातामध्ये झाडू घेऊन कोणी हातानं पायानं पाव पाऊस बाहेर लोटत होतं पाणी आणि एकदम सगळं काही झेकपक झालं होतं. गट्टू पूर्ण सुकलेला होता. बघून घ्या मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगितलं होतं ना आमच्या गावामध्ये चिखल जरासाही होत नाही. मंदिराचं पूर्ण असं काटेकोरपणे काम पूर्ण झाले होतं. पूर्ण आवाढाव हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे मित्रांनो. बघून घ्या, सगळं काही साफसफाई चालू होती आणि पाणी पूर्णपणे उघडा होता. मित्रांनो, मी तुम्हाला एक अभिमानाने आमच्या गावची एक गोष्ट सांगेन. लहान असो, थोर असो, मोठा असो, मध्यम असो, जे हातामध्ये येईन ते काम गावामध्ये करतात. कोणाचं लग्न असो, समारंभ असो, काही असो मित्रांनो, सगळे एकजुटीने आनंदाने गुण्या गोविंदाने काम करतात. कोणत्या समाजाचं आहे, कोणत्या व्यक्तीचं आहे, कोणत्या जातीचं आहे, कोणत्या पंथाचं, हा विचार आमच्या गावामध्ये होत नाही मित्रांनो. मित्रांनो बघून घ्या, महिला ही सर्वश्रेष्ठ मानली जाते म्हणून पहिला मान हा महिलेला दिला जातो आमच्या गावामध्ये. मग पाणी उघडल्याच्या नंतर जेवणाची पहिली पंगत ही महिलाची बसल्याच्या नंतर सर्व गावकरी मित्रमंडळी जेवण ताटामध्ये वाढत होतं एकदम आनंदात. बघून घ्या मित्रांनो, हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे. जरासाही चिखल तुम्हाला दिसणार नाही. पूर्ण एकदम साफ आणि क्लीन आणि स्वच्छ असं आमचा मंदिर आहे मित्रांनो. या ठिकाणी कितीही पब्लिक बसू शकते जेवायला. सगळ्या महिला भगिनी गावातील आल्या होत्या आणि जेवणासाठी पूर्णपणे बसल्या होत्या मित्रांनो. त्याच्यानंतर एकदम वाडेकरी अतिशय आनंदाने वाढत होते. कोणत्याही मनामध्ये कोणतीही शंका नव्हती, पाऊस येईन का नाही येईन का. पूर्ण पाणी हा उघडलेला होता आणि अतिशय आनंदामध्ये सगळं गाव जेवत होतं मित्रांनो. बघून घ्या तुम्ही आमच्या गावामध्ये किती चांगली परंपरा दरवर्षी होते. अशी परंपरा प्रत्येक गावामध्ये व्हायला पाहिजे मित्रांनो. एकदम आनंदामध्ये सगळं गाव एकमेकांना सहकार्य करतं. मग मी पण थोडं वाढ हातामध्ये घेतली मित्रांनो. आमच्या गावामध्ये एक चांगली परंपरा आहे मित्रांनो. ही परंपरा प्रत्येक गावामध्ये रुजू व्हायला हवी आहे.
मित्रांनो, मी पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, श्री छत्रपती स- शिवाजी महाराज असतील, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, संत भगवान बाबा असतील, संत सेवालाल असतील, मुंडे साहेब असतील, यांची जयंती पुण्यतिथी ही एकदम आनंदात गुण्या गोविंदात साजरी होते. या दिवशी प्रत्येक घरातील व्यक्ती हा मंदिरावर आपली सेवा देण्यासाठी हजर असतो. मित्रांनो, हे बघा, आमचे मित्र कंपनी संपूर्ण एका लाईनीमध्ये जेवण करत होते. अतिशय चांगल्या प्रकारे माननीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी आमच्या गावामध्ये साजरी झाली. मित्रांनो, सगळं गाव सुका गोण्या गोविंदाने जेवण करून घरी गेलं. मित्रांनो, कोणीही उपाशी राहिलं नाही. तुम्हा सगळ्यांना.